अ, नमस्कार सर, अ, तुमचं नाव आणि तुमचा गावचा पत्ता सांगा.
नमस्कार, मी सतीश हिंदुराव पाटील, राहणार कौलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
अ, सर, तुम्ही एक पंधरा ते वीस दिवसांपूर्वी हे आपलं LactoFast प्रोडक्ट वापरले, तर साधारण आता तुम्हाला पंधरा वीस दिवसांचा ह्या प्रोडक्टचा तुमच्या गाई गाईवर काय इफेक्ट झालाय आणि सविस्तर माहिती जरा सांगा.
हो, काय या LactoFast पावडरमुळे जनावरांची रवत करण्याची जी क्षमता आहे ती वाढते. परत त्यांचं दूध फॅट रवत वाढले की ऑटोमॅटिक ते सगळे वाढते, त्याच्यामुळे दूध दुधात वाढ होते, फॅट होतं वाढते. परत तुमचं जनावर सुदृढ होण्यासाठी त्याची मदत होते. आणि बऱ्यापैकी मला वाटते लॅक्टो फास्टमुळे तुमचं जे पचनक्रिया सुधारल्यामुळे जनावर तयार होते, तयार होते म्हणजे ते अगदी गुटगुटीत राहते.
बरोबर
आणि गुटगुटीत जनावर हा ज्यादा दुधाचा कानमंत्र आहे असं म्हटलं तर काय वाकडं होणार नाही, कारण त्यातूनच दूध तयार होत असते.
बरोबर
जनावर जर सुदृढ असेल तरच दूध मिळणार, नाहीतर तुम्हाला दूध मिळणार नाही. आणि मला वाटतं बरेचसे शेतकरी बरेचसे प्रोडक्ट घालून असे दमले आहेत, मला वाटतं दमलेले असतील,
बरोबर.
त्यातून हा रिझल्ट आलेला नाही. फक्त दूध वाढेल, एका नुसार दिवस दूध वाढेल, परत आणि तुम्ही बंद झाले, अचानक बंद केला तर ते एक दोन दिवस दूध वाढते आणि परत हाय तसं मग स्टेजवर येते, जनावर काय तयार होतच नाही.
कमी
त्याच्यामुळे काय होतंय, तुमचं एक मोठं आर्थिक नुकसान होतंय की बाबा हजार रुपयाचं कॅन घडलं पाच लिटरचं आणि आपल्याला किती एक दोन तीन हजार रुपये म्हणजे दोन तीन हजार रुपये मिळाले, पण ते घाल मिळत असताना तुमच्या जनावरांच्या शरीरातील जी इतर एनर्जी आहे ती ती काढून घेते आणि त्यावेळी तुमचं दूध वाढते. त्याच्यामुळे तो एक आर्थिक तोटा किंवा जनावरांचाही तोटा असा आपण म्हणू शकतो. पण या LactoFast पावडरमुळे मला वाटते मी फक्त पंधरा दिवस वापरले, अजून काही त्याचा वापरलं नाही. हे साहेब आले होते, मला म्हटले असे असे तुम्ही बऱ्याच ठिकाणी असं हे जनावर आहे तुमच्याने, हे घालून वापरून बघा.
बरोबर
मग मी म्हटलं साहेब त्याची किमतीचं आणि ह्याचं जरासं मला हे वाटतंय, पण ते काय म्हटले फक्त एकदा वापरून तरी बघा, वापरल्यानंतर आपण त्याच्यावरती रिझल्ट आला तर तुम्ही पुढे घ्या, नाही आला तर मला रिझल्ट पैसे देऊ नका असे त्यांनी स्वतःहून सांगितलेले. मग मी त्यांना म्हटलं काय बघू आपण त्याच्यावर चर्चा करू. मग मला वाटतं थोडाफार रिझल्ट म्हणजे पंधरा दिवसात हा पंधरा दिवस म्हणजे काय फार मोठा पिरियड नाही घातलेला आपण, फक्त पंधरा दिवस म्हणजे सुरुवात स्टेज होती. पण माझी ही आता मी ज्या जनावरावर फक्त एका जनावरावर ट्राय केले तर मला वाटतं याचा रिझल्ट अगदी शंभर टक्के ओके आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मी गोट्यावर बऱ्याच वेळा गेलेलो आहे, या मला वाटतं मी माझा काय हा व्यवसाय नाही, हा विकण्याचा किंवा ह्या ह्याचा काय प्रश्न नाही, पण जनावर देण्या घेण्याच्या बाबतीत कोणतरी बाबा चल जनावर जरा कसं आहे बघून या म्हणून त्यावर बऱ्याच वेळा जातो.
बरोबर
तर बऱ्याचशा जनावरांच्या गोट्यामध्ये त्या अशा ज्या अडचणी आहेत त्या बऱ्याचशा आहेत आणि ह्या जर त्यातून मला वाटतं बाहेर यायचं असेल तर LactoFast जर वापर तुम्ही केला तर शंभर टक्के ह्या जना अडचणीतून तुम्ही बाहेर पडाल अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
बरोबर. पॉज. अं, चालेल साहेब, तुमची सर्व माहिती अं, जी मिळाली आम्हाला ती म्हणजे अं, बऱ्यापैकी मनाला म्हणजे ऐकण्याजोगी आहे आणि सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
हम्म. नाही, शेतकऱ्यांना त्याचा वापर करावा असं माझं तरी मत आहे.
हा हा
पण माझं म्हणजे कळकळीची विनंती आहे त्यांना की एकदा फक्त तुम्ही वापरून बघा, पुन्हा तुम्ही याची पाठ सोडणार नाही. आणि त्यांच्या पाठ लागायला हवं, साहेब माझं हे संपलं मला आणून द्या. आणि मला वाटतं वर्षातून किंवा प्रय- एका वेताला कमीत कमी पंधरा ते सतरा किलोच्या आसपास तुम्ही ही पावडर वापरून बघा, तुमचं जनावर सुदृढ राहील.
बरोबर
तुम्हाला ज्या म्हणजे इतर समस्या आहेत, वेतानं रेडको अडकणे किंवा रेडकू फिरणे, वार वार अडकणे असल्या ज्या गोष्टी आहेत त्या होणार नाहीत, याची मी तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी देतो. कंपनीचे साहेब असतील ते ते- ते तुम्हाला काहीतरी येऊन तिथे तुमच्या गोट्याकडे येऊन तुम्हाला तुम्ही वापरायला तर येऊन सांगतीलच, पण मी माझ्या म्हणजे उत्पादक म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, हे वापरून बघा.
बरोबर. ठीक आहे साहेब, अं, धन्यवाद, आपण चांगली माहिती दिली एकदम.
ओके
आणि अं, चालेल, असंच कंटिन्यू हा प्रोडक्ट वापरा आणि अं, इतर पण शेतकरी बांधवांना आपल्या माहिती देत चला. हा धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद.
ओके.
तर ही आता ही हाडं तुम्हाला ऑलरेडी दिसायला आल्यात, ह्याच्यापेक्षा शिपूट खाली गेली होती आणि पूर्णपणे ही गाय ही झाली होती अगदी म्हणजे मला इथं दोन लिटरच्या वर दूध होती आल्यानंतर, आता ती साडेतीन चार लिटरवर गेलेली आहे.
हा हा होय का? हा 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 बरोबर.
आणि ही आता लव हिच्या अंगावर ही लव नाहीच आहे, ही म्हणजे आता तुमच्या जे प्रोडक्टमुळे साधारण लव आलेली आहे, ह्याच्यामुळे अजिबात जी अशी गाडवी लव आपण जे प्रकार आहे जो म्हणतोय आपण शेतकरी माणसं काय बाबा जनावरांच्या अंगावर गाडवी लव आल्या त्याच्या आईला कशाला जनावर पाळाय असं जे लोक म्हणतात, तो प्रकार आला होता.
हा हा बरोबर. हा हा
मग माझीच मला लाज वाटत होती की हा हे जनावर मी बाबा ह्या व्यवसायात असून मी मला वाटतं दोन हजार नाही एकोणीसशे सत्त्याण्णव पासून माझ्याकडे आहेत,
बरोबर.
म्हणजे पंचवीस तीस वर्ष मी ह्या व्यवसाय करतोय आणि मला जे आलं म्हणजे हे असं होतंय. मी बऱ्याचशा गोष्टी याला वापर करून बघितला, त्याचा काय एवढा इफेक्ट झाला नाही, पण तुमच्या LactoFastमुळे माझी गाय अगदी तंदुरुस्त झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं असाल की तिच्या डोळ्याकडे जरा तिच्या नजर जर घातली तर तुम्हाला ती ती दिसेलच.
हम्म. चालेल आहे.
आणि आता देवदेवानं ही मला वाटते तीन महिन्याची गाभण आहे, पण हे आता मला पंधरा ते वीस किलोच्या आसपास हिला ते तुमचं प्रोडक्ट जे आहे ते घालायचंच आहे, कारण ही गाय मला तयार करायची आहे पूर्णपणे. कारण माझी आई जनावर ही अशी नाही, तुम्ही इकडे कुठे बघितला तर तुम्हाला दिसणार नाही की हाडं कुठे कुठे दिसतात काय कोणाची, तुम्हाला अजिबात दिसणार नाही. आता ही पण गाय गाभच आहे, ही दीड महिन्याची गाभण आहे.
आता ह्या जन-, सर्व जनावरांच्यावर मला ते पावडरचा उप-, वापर करायचा आहे.
बरोबर, चालेल. तब्येत म्हणजे चांगली व्हायला ही भारी गोष्ट.
तब्येत अगदी शंभर टक्के म्हणजे माझ्या अंदाजानुसार तरी, म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशन खाली मी, मी सकाळ संध्याकाळी वाटत असल्यामुळे माझं मला समजते की बाबा ही जनावर काय करायला किंवा काय याची हालचाल आहे.
बरोबर.
त्यामुळे मी जनावर तयार झाले का नाही हे तुम्हाला पुरतं सांगू शकतोय. माझ्याकडे कदाचित अँड्रॉइडवर मोबाईल असता तर तुम्हाला मी ह्याचा व्हिडिओ किंवा एक फोटो काढून ठेवला असता, तुम्हाला कळालं असतंय.
हा, बरोबर
पण आता तुमच्याकडे हा व्हिडिओ आलेलाच आहे, आपण अनेक दोन तीन महिन्यानंतर रिझल्ट तुम्हाला ही दाखवतो तुम्हाला काय तयार होणार ती याची.
बरोबर. दोन महिन्यानंतरचा रिझल्ट आपल्याला वेगळा भेटेल.
हा दोन महिन्यानंतर रिझल्ट यायला येणार, कारण पंधराशे रिझल्ट हा पंधरा दिवस पावडर घातले हा काय रिझल्ट नाही.
बरोबर.
म्हणजे आहे त्यात तुमचा रिझल्ट कसा बाबा आता पचनक्रिया सुधारली, बाकी सगळं चालू झाले, पण जी तब्येत व्हायला पाहिजे ती काय एवढ्यात, हा फक्त अजून स्पीड घेतलेलं नाही.
हा, इंजिन स्टार्ट झालंय फक्त अजून त्याला. बरोबर
स्पीड घेतल्यानंतर मग आपण हळूहळू तिला दोनशे मिली दोनशे तुमच्या काय तो कंपनीचा दोनशे सव्वा दोनशेचा डोस आहे तो आपण कमी करून शंभर दीडशे पर्यंत आणू शकतोय, म्हणजे आपल्याला ते परवडू शकते असं.
बरोबर. जेवढं जास्ती घेईल तेवढं तुम्हाला स्वस्तात भेटणार.
हा हा होय,
चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
ओके.